माणसाचा सारा इतिहास म्हणजे त्याचा खाण्याचा इतिहास आहे. चराचर सृष्टी ह्याचा अर्थच मुळी कशावर तरी चरणारी सृष्टी असा आहे. आदिमानव मिळेल त्यावर चरला. पुढे तो सुधारला आणि स्वतः चरता चरता दुसऱ्याला चारू लागला. त्यानंतर फारच सुधारला आणि दुसऱ्यांचे चोरून स्वतः चरू लागला. मानवाची सारी वाटचाल स्वतःच्या हाताने चरणे, चारणे, चिरणे आणि चोरणे या चकारी बाराखडीतून होत होत आता चमचहा पर्यंत आली आहे. हे वाक्य वस्तुतः माझेच आहे, पण त्याचा गंभीर विचार व्हावा म्हणून अवतरणे टाकली आहेत. कारण नावामागे कै लागल्याशिवाय चांगल्या वाक्यांना देखील सुभाषितांचे मोल येत नाही.